आई मला हे नको, मला ही भाजी आवडत नाही, मला चपाती तर बिलकुल नको, अशी वाक्य तुमच्या घरात येतात का हो? येतात ना? मग अशा मुलांना खायला कसं घालायचं? तर वेळ न घालवता आज पाहूया व्हेजिटेबल चपातीचा roll. Welcome to K K spice. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज व्हेजिटेबल रोलसाठी असतील त्या भाज्या मी घेतल्या आहेत. कांदा, शिमला, गाजर, कोबी, हिरवी मिरची या सर्व भाज्या मी एक एक करून उभ्या चिरून घेतल्या आहेत. आता ह्या एक एक भाज्या छान अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने बारीक उभ्या चिरून घेतल्या आहेत. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून जिरे छान तडतडू दिले आहेत. मग घातला आहे त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि अद्रक, तेही छान तडतडून भाजून घेतले आहेत. मग आता त्यामध्ये घातले मी बारीक चिरलेल्या सर्व भाज्या एक एक करून घालून त्या छान अशा मिक्स करून घेतल्या. बघताय ना किती छान आणि कलरफुल दिसत आहेत त्या भाज्या. भाज्या पूर्ण शिजवायच्या नाहीत, त्या अर्धवट असल्या पाहिजेत की जेणेकरून त्यांचा क्रंचीनेस दाताखाली येईल. आता यामध्ये जातात सगळे sauces, soya sauce, red chilli sauce, tomato sauce, थोडी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. इकडे मी नॉर्मल चपाती बनवते तशाच सर्व चपात्या बनवून घेते आणि दोन्ही बाजूने तुम्ही तेल लावू शकता किंवा विदाऊट तेलाच्याही चपात्या तुम्ही बनवू शकता. महत्त्वाचे म्हणजे रोल बनवताना त्यामधून भाजी खालच्या बाजूने बाहेरच पडते किंवा चपाती व्यवस्थित फोल्ड केली नसल्यामुळे रोल नीट खाता येत नाही, त्यामुळे हातही खराब होतो आणि डब्बाही खराब होतो. तर त्यासाठी रोल कसा बंद करावा याची योग्य पद्धत मी तुम्हाला दाखवते, ते तुम्ही जरूर बघा. यासाठी एक चपाती घेऊन चपातीच्या थोड्या एका साईडला भाजी उभी पसरवायची आहे. त्यावर मी घातला आहे किसलेला चीज आणि पातळ कोबी आणि कांद्याचे काप. आता या आणि वरतून थोडंसं घातलं आहे टोमॅटो केचप. आता ज्या बाजूने कमी जागा किंवा भाजी भरलेली आहे ती साईड दुमडून घ्यायची आहे. मग दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईड पण एकदम जाम फोल्ड करायचे आहेत. मग तिन्ही बाजू बंद झाल्यात. आता तिन्ही बाजू बंद झालेला फोल्ड शेवटपर्यंत बंद करत जायचं. असे रोल बंद केल्यामुळे भाजी बाहेर येण्याची शक्यता फार कमी असते आणि त्याच्यामुळे हात किंवा डब्बा अजिबात खराब होत नाही आणि असे रोल तव्यावर आपण छान भाजता देखील येतात. आता हे सर्व रोल मी तयार करून घेते. मी सर्व रोल तयार करून घेतले आहेत आणि आता हे सर्व रोल मी बटर टाकून दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेत आहे. मला चपाती नको, मला भाजी नको म्हणणारे रोज रोज मला असा रोल करून दे असं म्हणतील, तर मुलांसाठी खास डब्यासाठी एकदम सोपी आणि कमी वेळेत बनणारी डिशची आठवण करून दिली तर तुम्ही नक्की करा. आणि शेवटी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.